आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत उपस्थित आहेत. सभास्थळावरून थेट जाऊया सभास्थळी. अक्षय, त्या ठिकाणी आत्ता या क्षणाला काय वातावरण पाहायला मिळतंय, कार्यकर्त्यांमध्ये कसा जोश पाहायला मिळतोय, काय अधिक माहिती सांगाल?
निश्चितपणाने काही वेळातच राज ठाकरे दादरमधून मीरा भाईंदरच्या दिशेने रवाना होणार आहेत. तत्पूर्वी सभास्थळी सभाची जी पूर्ण व्यवस्था आहे ती आता पूर्णपणे झालेली आहे आणि आता कार्यकर्ते जे आहेत ते जमायला देखील सुरुवात झालेली आहे. मुख्य आकर्षण आपण जर या ठिकाणचं पाहिलं तर मराठी भाषेच्या मुद्द्यावरनं राज ठाकरे काय संबोधणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. विशेष म्हणजे या सभेला महिला वर्गांची जी मोठी आपल्याला संख्या जी आहे ती देखील आपल्याला या बघायला मिळते. काकी, काय सांगाल, किती वेळ झाला येऊन आणि आज साहेबांकडून भाषणामधून काय मुद्दे उपस्थित अपेक्षित?
आम्ही 3 वाजल्यापासून आलोय आणि साहेबांची वाट बघतोय. आम्हाला खूप आनंद होतोय, ते येतात आहे त्याच्या असं वाटतंय आम्हाला की जशी दिवाळीच्या आधी दिवाळी आली, अक्षरशः डोळ्यात पाणी येते, म्हणजे आनंद अश्रू बोलतात ना तशातला प्रकार आहे हे. खूप आनंद होतोय, त्यांना समोरून बघायला आम्हाला मिळतोय, खूप आनंद होतोय.
नक्कीच नक्कीच अक्षय, तुमच्याकडून या संदर्भात अधिक माहिती घेऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.